नवापूर नगरपरिषद निवडणूक अनुषंगानं पत्रकार परिषद संपन्न. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार यांनी दिली माहिती. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या. आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी नवापूर नगर परिषद सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर पत्रकार परिषदेत पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळेस पीठासीन अध्यक्ष तथा निवडणूक निर्णय अधिकारी श्री दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, नवापूर नगर परिषद मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मयूर पाटील आदी उपस्थित होते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्री दत्तात्रय जाधव यांनी पत्रकार परिषदेत विचारलेल्या प्रश्नांवर समर्पक उत्तर दिली. तसेच आदर्श आचारसंहिता, विविध राजकीय पक्षांच्या बैठकींच्या संदर्भात माहिती, उमेदवारी अर्ज भरण्यापासून तर उमेदवारी मागे घेणे, अर्ज छाननी तसेच मतमोजणी याबाबत इत्थंभूत माहितीचं सादरीकरण केलं. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री मयूर पाटील यांनी निवडणूक, दुबार मतदार, शासकीय अधिसूचना, मतदान केंद्रांबद्दल सविस्तर माहिती दिली. पत्रकार परिषदेत पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सर्वप्रथम आपल्या या बैठकीमध्ये सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आपण प्रशासनाच्या वतीने काल राज्य निवडणूक आयोगामार्फत जो महाराष्ट्रातील नगर परिषदा, नगरपालिकांचा जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे, त्यानुसार कालपासून आपल्या नवापूर नगर परिषदेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने काल आयोगाने डिक्लेअर केल्यापासून बाय डिफॉल्ट आचारसंहिता लागू झालेली आहे. याबाबत आपण सर्व राजकीय पक्ष असतील, कार्यालय प्रमुख असतील, सर्वांना सूचना दिल्या आहेत, त्यांची मीटिंग्स पण घेतली आहे. कालच्या पत्रकार परिषदेतील राज्य निवडणूक आयुक्तांच्या सूचनेनुसार आपलं 10 तारखेपासून नॉमिनेशनला सुरुवात होणार आहे. त्याआधी 6 नोव्हेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवडणुकीची अधिसूचना जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर हा नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी असणार आहे. दाखल झालेल्या नॉमिनेशनची छाननी जी आहे ती 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे. त्यानंतर जी माघार आहे तर 21 नोव्हेंबरपर्यंत ज्या उमेदवारांना माघार घ्यायची असेल तर 21 नोव्हेंबरपर्यंत त्याचा कालावधी आहे. नॉमिनेशनच्या बाबतीत किंवा छाननीच्या वेळी जर काही न्यायालयीन प्रक्रिया, अपील वगैरे झाले तर अशा बाबतीत माघारीची मुदत जी आहे ती 25 नोव्हेंबरपर्यंत आहे. ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर 2 डिसेंबर रोजी आपलं नवापूर नगर परिषदेसाठी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी आणि निकाल जाहीर होणार आहे. या प्रक्रियेसाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्यामार्फत माझी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. CO साहेबांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या कार्यालयातील कुलकर्णी साहेब जे आहेत, संजय गांधी नायब तहसीलदार, त्यांची अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे.
आजपासूनच आपण सर्व निवडणुकीच्या कामकाजाला सुरुवात केलेली आहे. आपले मतदान केंद्र असतील, मतदार याद्या आहेत, सर्व प्रक्रिया फायनल झालेली आहे. ते त्याबाबत आपण राजकीय पक्षांना याबाबत माहिती पण दिलेली आहे. 7 नोव्हेंबर रोजी आपली मतदार केंद्रानी आहे मतदार यादी देखील प्रसिद्ध होणार आहे. तर या प्रकारे आपल्याला सर्व निवडणुकीचा प्रोग्राम आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असल्यामुळं ही प्रभागनिहाय निवडणूक बहुसदस्यीय असल्यामुळे एका प्रभागात जनतेतून नगराध्यक्ष निवडणूक होणार आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागातून नगराध्यक्षपदासाठी एक मतपत्रिका आणि प्रत्येक प्रभागात 2 सदस्यीय आणि आपलं तेवीसची बॉडी असल्यामुळं एका प्रभागात त्रिसदस्यीय अशी आपली प्रभागनिहाय रचना आहे.
आणि त्याचबरोबर आपण राजकीय पक्षांची जी बैठक घेतली त्याबाबत आपण जे सारखी विचारणा होत होती की दुबार नावांबद्दल काय प्रोसेस चालू आहे, तर आपल्याकडे 358 जे दुबार नावं सापडले त्यातले असे पण आहे की दोन वेगवेगळे व्यक्ती असू शकतात किंवा कोणाच्या नावात चूक झालेली आहे, तर अशा बाबत सुद्धा आरो साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण सर्व जेवढे आपले BLO आहे त्यांच्या मीटिंग पण घेतल्या, त्यांना परिशिष्ट जे आयोगाने प्रोव्हाइड केलेले ते पण दिलेले आहेत. आणि अशा सर्व 358 नाव म्हणजे 179 दुबार असू शकतात, ते प्रत्यक्ष स्थळ पाहणी केल्याशिवाय नाही होणार. तर ते प्रत्यक्ष स्थळ पाहणी केल्यावर ते 179 लोक 358 पूर्ण, मग त्यातले दुबार असतील किंवा एका नावाच्या दोन व्यक्ती असू शकतात, तर अशी स्थळ पाहणी होईल. आणि त्यानंतर मग त्यांच्याकडनं परिशिष्ट अ भरून घेण्यासाठी सुद्धा मीटिंग घेऊन सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि सर्व राजकीय पक्षांना तहसीलदार साहेब तसेच PI साहेब यांनी पण आचारसंहिता पालनाबाबत जे आयोगाचे निर्देश आहेत ते गाईडलाईन्स दिले आहेत, त्याच्यात मग पोस्टर बॅनरसुद्धा जे आहेत झेंडे असतील ते स्वतःहून काढून घेण्याच्या सगळ्यांना सूचना दिल्या आहेत. व वेगवेगळ्या सभा असो, निवडणूक मोर्चा असो, रॅलीज असो, चौक सभा असो, यांच्यासाठी सुद्धा जे परवानगी घेण्यासाठी आयोगाने जे विहित अशा नमुन्यात जे परवानगीसाठी दिलेले त्यानुसारच सगळ्यांना परवानगी घेण्याच्या सर्वांनी सूचना दिल्या, जेणेकरून कोणावर पण आचारसंहिता भंगाचे असे काही गुन्हे दाखल होणार नाही. यासाठी सर्वांना आयोगाने दिलेलं ते परिपत्रक परिपूर्ण वाचायला सगळ्यांना सांगितलं आहे. त्यामुळे निश्चितच सर्वसमावेशक आणि सुस्पष्ट अशा सूचना दिल्यामुळे इलेक्शन सुरळीत पार पडू अशी आशा व्यक्त करू. आणि इथे तुम्ही सर्व पत्रकार बांधवही जमले आणि आपले RO साहेब तसेच PI साहेब हे सर्वांच्या संमतीने ही मीटिंग जाहीर झाली, संपन्न झाली असं मी सांगतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.